हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज शनिवार आहे. शनिवारच्या सकाळच्या टायमाला ना मी भाकरी बनवते आणि म्हणजे भाजी ज्या पद्धतीची असेल त्या पद्धतीने, कधी भाकरी असते कधी चपातीही असते, पण शनिवार रविवार शक्यतो भाकरी जास्त बनवते मी. मुलांना सुट्टी असते, टिफिन्स वगैरे नसतात. तर चला पटकन भाकरी बनवून घेतली. आणि हा बिडाचा तवा आहे बघा, ज्याचा व्हिडिओ मी रिसेंटली सेंड म्हणजे पाठवलेला आहे, अपलोड केलेला आहे, कसा वळसवायचा. आणि त्याच तव्यामध्ये मी आता तुम्हाला भाकरीसुद्धा बनवून दाखवत आहे. त्याच्यावर सुद्धा मी दाखवलेलं आहे बनवून, पण आता पण मी त्याच तवा तोच तवा घेतलेला आहे भाकरी बनवण्यासाठी. आणखीन भाकरी सगळ्या बनवून घ्यायच्या होत्या मला, तर चार भाकरी अजून आहेत बनवायच्या, त्या पण भाकरी बनवते. आणि व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी आता एक भाकरी बनवून झाली की पटकन बाकीच्या सुद्धा भाकरी बनवून घेते. आणि इथे बघू शकता ह्या चार भाकरी मला बनवायच्यात, जास्त भाकरी लागत नाहीत आम्हाला. तर इथे भाकरी बनवून झाल्याने एक भाकरी राहिली होती माझी, परातीमध्ये घेतली होती आणि एक तव्यात होती. तर पार्सलवाल्याचा फोन आला आणि पार्सल आले म्हणून, तर पार्सल आणायला गेले गेले मी वाट बघितली आणि थांबले, तोपर्यंत तो काय आला नव्हता.
गुड्डू तिला बांधून घालायला लागते आम्हाला.
तर परत पार्सलवाल्याचा फोन आला की त्याने माझं पार्सल जे आहे तर ते ऑफिसमध्येच विसरून आलेला होता. तर सगळी कामं झाली, माझं स्वयंपाक वगैरे सगळे झाले, कपडे पण झालेले, सगळे आवरली होती कामं ऑलमोस्ट. मग चहा ठेवला, चहा ठेवून मी फ्रेशन अप झाले आणि मग रेडी होऊन तुमच्याशी पुन्हा बोलते आता. तर माझा ना फेसवॉश एक आपल्या सिंकजवळ म्हणजे असतंच बेसिनजवळ, तर तिथेच फे तोंड धुते मी कधी कधी. तर इथे बघू शकता चहा मस्त असा उकळा आहे आणि इथे भाकरी बघू शकताय. शेवटची भाकरी जी आहे तर ती तव्यावर तशाच ठेवली ना तर कडक आणि छान होते. इथे मटकीची सरभरीत अशी रस्सा भाजी बनवलेली आहे जास्त, आणि इकडे भांडी वगैरे पण क्लीन करून घेतलेली आहेत. सिंकमध्ये बघू शकता आताच मिस्टर आणि पपई खाल्ली होती, तर त्याचे काहीसे हे पडलेले आहेत. सिंकसुद्धा मी वॉश करूनच घेतला होता, तर मिस्टर आणि पपई खाल्ली होती.
तर कोरट्याची चटणी बनवलेली आहे मी म्हणजे भोगीच्यासाठी. तर याचा व्हिडिओ जो आहे तो शॉर्ट व्हिडिओमध्ये आलेला आहे, काल कालच आलेला आहे. तर सुरुवात जी आहे तर ती कोरट्याची चटणी बनवण्यापासून झालेली आहे. तर आणि आमच्या शौर्याला खूप आवडली चटणी आणि त्याने भरपूर अशी खाल्ली पण. इथे बघू शकता डबा अर्धा रिकामासुद्धा झालेला आहे. आणि आता चला माझी शॉपिंग थोडीशी दाखवायची होती ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि ना संक्रांतीसाठी लोटके घेतले होते मी, म्हणजे ह्याला काय काय जण सुगडं पण बोलतात. तर हे कलरफुल आहेत असे, आणि ह्या मधला जो आहे तर तो गोल्डन कलरचा आहे, म्हणजे पिवळा आहे, आणि बाकीचे सगळे पिंक आहेत चारही. आणि त्यांना असे डिझाईन्स केलेले आहेत वेगवेगळे. तर हे मला चाळीस रुपयाला मिळालं. आणि हे जे धूप जाळण्याचं हे असतं ना मातीचं, तर हे सुद्धा चाळीस रुपयाला मिळालं मला. आणि हे दोन्ही सुद्धा छान क्वालिटीचे आहेत. आणि माझ्या बहिणीने ना सेम सुगडे शंभर रुपयाला सांगितले होते, आत्ताच तिचा फोन आला होता मला, आणि शंभर रुपयाला तिला ते सुगडे सांगितले, त्यामुळे तिने मला फोन करून पुन्हा विचारलं, रेट कन्फर्म करून घेतला. तर मी म्हटलं चा मला साठ रुपये सांगितलेले आणि चाळीस रुपयांना दिलेत. तर बायकांचा सगळ्यात फेवरेट विषय तो म्हणजे साडी.
हा ब्लाऊज पीस मी सेपरेट केलेला आहे, कारण की आता तो स्टिचिंग करायचा आहे आणि स्टिचिंग मीच करते, त्यामुळे थोडंसं मी सोमवारी स्टिच करणार आहे माझा ब्लाऊज आणि साडी. आणि साडी बघितला तर चंद्रकोर आहे आणि मला मेहंदी कलर खूप दिवसापासून घ्यायची होती. तर हा कलर माझ्यावर सूट होतोय की नाही मला हा कमेंटमध्ये सांगा. आणि चंद्र कसे दिसत आहेत बघा, फिरता कलर असल्यामुळे खूप छान दिसतो. आणि मला मोस्टली म्हणजे याची बॉर्डर खूप आवडली, म्हणजे कलर आवडला हा ट्रान्स म्हणजे दोन्हीचं जे कॉम्बिनेशन आहे ना, आणि तुम्ही बघू शकता खूप छान दिसते. आणि पण झालं असं इथे हा कलर दिसतोय आणि पदराला आणि ब्लाऊज पीस जो आहे तर थोडासा फरक आहे, पिंक कलर वाटतो थोडासा. तर ब्लाऊज असा आहे याचा आणि बघू शकता ही बॉर्डर सुद्धा इथे फेंटच आहे आणि इथे डार्क आहे. तर मी बॉर्डर बघून घेतली होती साडी आणि त्यानंतर ना बाहेर गेल्यानंतर म्हणजे उघडून बघितल्यानंतर कलर असा दिसला.
प्रत्येक सणाला ना मी साडी घेते, पण काय होतं ना कस्टमरची काम असतात त्यामुळे माझे ब्लाऊज पेंडिंगला राहतात. तर हे वाण बघू शकता घेतलेले आहेत मी.
तर आता दुपारची वेळ झालेली आहे आणि मला ब्लाऊज शिवायला बसायचं आहे. संक्रांतीचे ब्लाऊज आलेले आहेत आणि आमची हानी झोपलेली आहे इथे, तिला बघण्यासाठी मी इकडे आले कारण की हानू हानू तर ती आता झोपलेली आहे. आणि आता मला ब्लाऊज शिवायचे आहेत. रात्री एक दोन ब्लाऊज मी शिवले होते आणि आता बाकीचे पण शिवायचे आहेत आणि दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकताय, हे तीन ब्लाऊज आहेत टोटल. यातले रात्री मी हे दोन शिवले, एक मरून आणि रेड, म्हणजे विदाऊट अस्तर आहेत त्यामुळे झाले ते लवकर दोन. आणि आज मला हे दोन ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. एक ट्युलेट ब्ल्यू आहे आणि एक ब्लॅक आहे. त्यानंतर ना ती ग्रीनवाली साडी दिसते ती मला संक्रांतीपर्यंत त्याचा पिको फॉल करून ब्लाऊज द्यायचा आहे. आणखीन एक सा चार पाच ब्लाऊज आहेत ते पण मला उद्या संध्याकाळपर्यंत द्यायचे आहेत. तर बघूयात. आणि मशीनसाठी मी एक गोष्ट घेतलेली आहे ती तुम्हाला शेअर करते. तर हा मशीनचा लाईट आहे जो की माझ्या बहिणीने घेतला होता तिच्या मशीनसाठी आणि मला आवडला आणि मी असंही ऑनलाईन ऑर्डर करणारच होते. मग तिला म्हटलं मी तुला पैसे देते तर मला हा लाईट दे आणि तू परत घेऊन ये. तर हा लाईट कसं इथं मॅग्नेट असतं याला आणि हे मॅग्नेट जे आहे तर ते अशा पद्धतीने आपल्या मशीनला तुम्ही कुठेही लावू चिकटवू शकताय आणि एकदा चिकटलं ना ते पुन्हा निघत नाही अशा पद्धतीने. आणि हा जो पॅनल आहे तुम्ही कशाही पद्धतीने असे सेट करू शकताय. तर मी तुम्हाला लावून दाखवते.
याचं जे मॅग्नेट म्हणजे लोहचुंबक जे असतं तर ते मशीनला अशा पद्धतीने लावायचं. आता माझा लाईट चालू आहे मोठा हॉलमधला, त्यामुळे याचा इफेक्ट एवढा दिसत नाही. तर नंतर दाखवते मी तुम्हाला किती उजेड पडतो याचा, भरपूर असा उजेड पडतो. आणि हे जे आहे ना, तुम्ही ॲडजस्टेबल आहे, कुठेही कसंही ॲडजस्ट करू शकता लाईट तुमच्या ह्याच्याप्रमाणे. रात्रीच्या वेळेला सगळे झोपले असताना तुम्हाला जर मशीन चालवायची असेल तर तुम्ही फक्त मशीनवर फोकस करू शकता, निडलवर. तर अशा पद्धतीने भरपूर असा उजेड पडतो. तुम्ही बघू शकता आता लाईट मी बंद केलेला आहे आणि उजेड तर भर भरपूर पडतो. रात्रीच्या वेळेला तर खूपच उजेड दिसतो. आता थोडासा दिवस असल्यामुळे तर कमी इफेक्ट दिसतोय. तर खूप युजफुल आहे ज्यांना म्हणजे रात्रीचे वगैरे कपडे शिवायचे असतात त्यांच्यासाठी. तर आता बघू शकता माझे इकडेच सगळे ब्लाऊज जे होते ते कंप्लीट झाले. तर दोन दिवसात मी पाच ब्लाऊज शिवले होते. आणखीन थोडे ब्लाऊज आहेत ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. तर आज शनिवार आहे.
तर आत्ता माझे राहिलेले ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत आणि हा ड्रेससुद्धा मला फिटिंग करायचा होता, तो सुद्धा मी फिटिंग करून घेतलेला आहे. आणि आता एक रेसिपी शूट करायची होती, तर तो रेसिपी शूट करणार आहे. ती रेसिपी बघूयात, मोठ्या ब्लॉगमध्ये आली तरी येईल किंवा मग शॉर्ट व्हिडिओला टाकेन मी नक्की. तर तिळाचे लाडू किंवा तिळाच्या वड्या कशा बनवायच्या हे मी शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणती तरी एक रेसिपी करणारच आहे आज. सो चला आता कंटिन्यू राहा. मला आणखीन ब्लाऊज भरपूर शिवायचे आहेत, त्यामुळे ब्लॉग थोडा थोडाच येईल. आता तुम्हाला माहिती आहे, जर स्टिचिंगचे काम जे करतो आपण ते सीझनेबल असतं, सीझनला आपल्याला भरपूर लोड असतो आणि शिवाय सणावाराची तयारी हे ते सगळं म्हटलं तर आपल्याला भरपूर भरपूर लोड होतो. तर चला आता मशीन काढून ठेवणार आहे मी थोड्या वेळासाठी. आता सव्वा पाच वाजत आलेले आहेत आणि एक रेसिपी शूट करणार तोपर्यंत सगळे घरातले येत आहेत, म्हणजे म्हणजे एक एक जण येतात घरातले सगळे. मग तो पण झाडू वगैरे मारून घ्यायचा आणि शिवाय चहा वगैरे बनवायचा आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. पुन्हा मग संध्याकाळी ब्लाऊज मला शिवायचे आहेत आणखीन पण. तर छोटे छोटे ब्लॉग टाकेन ह्या दोन चार दिवसामध्ये मी, आणि ते तुम्ही नक्की आवर्जून बघा. तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये सांगा. तर तर संध्याकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे ऑलमोस्ट. बघा इकडे सव्वा पाचला आणखीन पाच दोन मिनटं कमी आहेत, चार पाच मिनटं कमी आहेत. आणि मी तुम्हाला माझं स्टिचिंगचं लोड दाखवते, मला काय काय शिवायचं आहे हे, तर तुम्ही बघून हे करणार, कारण सगळं खूप असं अस्तव्यस्त पडलेलं आहे. एक ब्लाऊज हुडकायला जाऊन हे सगळं काढलेलं आहे मी पसारा, तर ते बघून घ्या.
कधी कधी असं सुद्धा होतं बघा, एक दोन ब्लाऊज पीस म्हणजे एक दोन ब्लाऊज किंवा आपले घरातले कपडेसुद्धा असतील ना, जर वेळेवर घावत नसतील ना, तर अशा पद्धतीने सगळं मेस आउट करावं लागतं आपल्याला. तर हे सगळं स्टिचिंगचं काम आहे माझं. आणि या रूममध्ये शक्यतो आम्ही कोणी येत नाही, कारण भरपूर असा पसारा असतो ब्लाऊजचा वगैरे, आणि कपडेसुद्धा असेच पडलेले असतात कधी कधी, कारण की करणं होत नाही. तुम्हाला माहिती आहे आता स्टिचिंगचं काम म्हणलं की थोडंसं लोडसुद्धा असतं.
हे ब्लाऊज शोधण्यासाठी ना मी हे सगळा पसारा काढलेला आहे बघा, आणि हे सगळं स्टिच करायचे आहेत माझे कपडे सगळे, हे तुम्ही बघताय ते रॉडवरचे सगळे. आता मला हे जे आहेत ना ब्लाऊज, हे चार आहेत टोटल. तर हे ना मला ॲक्च्युली उद्या सकाळी द्यायचे होते, पण आता कस्टमरला सांगून ठेवते मी उद्या संध्याकाळी देते म्हणून, कारण की अस्तरचे तीन आहेत आणि एक विदाऊट अस्तर आहे, तर थोडं अस्तरचं ब्लाऊजला लेट लागतं शिवण्यासाठी. तर बघू शकताय चार कोणते कोणते ब्लाऊज आहेत, एक, त्यानंतर हा एक, दोन, आणि हा एक विदाऊट अस्तर आहे आणि हा अस्तरचे, असे हे टोटल चार ब्लाऊज आहेत. दोन मापाचे आहेत, म्हणजे एक वेगवेगळ्या मापाचे आहेत ते, पण एकाच कस्टमरचे आहेत, म्हणजे आईचं आणि लेकीचं असं काहीतरी आहे.
तर संध्याकाळच्या वेळेला मी तिळाची चिक्की बनवली. आता भोगी दोन दिवसावर आलेली आहे, म्हटलं थोडीशी तयारी करायला पाहिजे म्हणून मी आज बनवलेली आहे. तर रेसिपी शॉर्ट व्हिडिओला टाकेन, तर नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच एंड करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते ते देखील प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ इथेपर्यंत तुम्ही बघितला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये जो की तुम्हाला हेल्पफुल असेल आणि आवडेल पण नक्कीच. तर तिळाची चिक्की छान खूप क्रिस्पी झालेली, फक्त थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर अशा पद्धतीने एक महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकता.